श्री शिवाजी माध्य व उच्च माध्यमिक विद्यालय, सवना येथे स्पर्श एक एहसासचे प्रबोधन. बातमी सवना. श्री शिवाजी माध्य व उच्च माध्यमिक विद्यालय, सवना येथे दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्पर्श एक एहसास हा उपक्रम इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्या आ द सौ माया राऊत मॅडम यांनी स्वीकारले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून इनर व्हील क्लब हिरानंदनी एस्टेटच्या सचिव ॲड सीमा जाधव, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीता नाईक, माजी शिक्षण सभापती, नगर परिषद पुसद यांची उपस्थिती लाभली. अतिथींच्या स्वागत व सत्कारानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्या सौ माया राऊत मॅडम यांनी केले व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. ॲड सीमा जाधव यांनी सुरक्षित व असुरक्षित स्पर्श आणि वर्तणूक याविषयी अगदी सविस्तर माहिती दिली. त्यांनी मुलांना खेळवत टेवत त्यांना विश्वासात घेऊन चांगल्या व चुकीच्या बाबीविषयी पटवून दिले. तसेच याविषयी त्यांनी तयार केलेले पाच नियम मुलांना सांगितले. या कार्यक्रमाचे संचालन श्री झेड डब्ल्यू प्रधान व आभार शबी एस मुसळे बी यांनी केले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. Samta News Marathi साठी शैक्षणिक वार्ता, सवना.